कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर व ज्योतिबा मंदिर हे जगप्रसिद्ध आहे, पण कोल्हापूर जिल्ह्यात एक प्राचीन असे मंदिर आहे. हे मंदिर कोल्हापूर जिल्ह्यातील Shirol तालुक्यातील Khidrapur या गावी आहे. कोपेश्वर मंदिर हे वास्तुशास्त्र व शिल्पकला यांचा मनोहर संगम आहे. कोपेश्वर हे शंकराच्या नावांपैकी एक नाव आहे. कोपेश्वर मंदिराचा इतिहास नेमका काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कोल्हापूरपासून अठ्ठेचाळीस किलोमीटर या अंतरावरती नरसोबाची वाडी आहे आणि नरसोबाच्या वाडीपासून सुमारे वीस किलोमीटर या अंतरावरती Khidrapur हे गाव आहे. खिदरखान नावाच्या सरदाराने बंडखोर करून गाव ताब्यात घेतल्यामुळे त्या गावास Khidrapur हे नाव पडले. Khidrapur हे गाव कृष्णा नदीच्या काठी वसले आहे. कोपेश्वर मंदिर हे भारतातील असे मंदिर आहे जिथे मंदिरात नंदी नाही आहे. यामागे एक पौराणिक कथा आहे. सती ही प्रजापती दक्ष राजाची सगळ्यात लहान कन्या होती. तिने आपल्या वडिलांच्या आणि इतर सर्वांच्या विरोधात जाऊन शंकराशी लग्न केले. प्रजापती दक्षाने केलेल्या वाजपेय यज्ञात त्याने Shankar आणि सतीला बोलावले नाही. सतीने माहेरी जाण्याचा आग्रह केला म्हणून शंकराने सतीला नंदीसोबत दक्षाच्या घरी पाठवले, म्हणून येथे नंदी नाही आहे. शंकराचा अपमान सहन न झाल्यामुळे तिने यज्ञकुंडात आत्माहुती दिली. हा सगळा प्रकार समजताच शंकराने क्रोध प्रकट केला आणि याच भूमीवरती त्याने आपल्या जटा आपटल्या. शंकराचा कोप प्रकट झाल्यामुळे या मंदिराला कोपेश्वर हे नाव पडले. कोपेश्वर मंदिर हे पहिलं असं मंदिर आहे ज्याला Swarg Mandap आहे. स्वर्गमंडपामध्ये आत प्रवेश करताच आपल्या नजरेस अठ्ठेचाळीस खांब दिसतात. चार दिशांना चार प्रवेशद्वार आहेत आणि या खांबांवर दिशा देवता आहेत. आकाशाच्या दिशेने चौदा फूट व्यासाचा गवाक्ष आहे. त्याच्या अगदीच बरोबर खाली अखंड रंगशिला आहे. खांबावर अद्भुत नक्षीकाम आहेत. स्वर्गमंडपाच्या आत गेल्यानंतर सभामंडप लागते. सभामंडपात एकूण साठ खांब आहेत. सभामंडपामधून पुढे जाताना अंतराळगृह आहे. अंतराळगृहाच्या प्रवेशद्वारी आठ फूट उंचीचे दोन गदाधारी द्वारपाल आहेत. अंतराळगृहातून गाभाऱ्यात प्रवेश करताच आपल्या नजरेस धोपेश्वर आणि कोपेश्वर असे दोन लिंग दिसतात. मंदिराच्या बाहेर पडताच मंदिरावर कोरलेले शिल्प आपल्याला आकर्षित करतात. तेथे आपल्याला गजपट्टा व नरपट्टा दृष्टीस पडतात.
गजपट्टा म्हणजे हत्तीवर बसलेले देवदेवता. या गजपट्टामध्ये एकूण ब्याण्णव हत्ती आहेत. तर नरपट्टा म्हणजे ज्यावर देवदेवता व स्त्री पुरुषांचे शिल्पे आहेत. नरपट्टाच्या वरती इतर देवदेवतांचे शिल्पे आहेत. त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, कृष्ण, काळभैरव अशा यांच्या मूर्त्या आहेत. तसेच पूजेसाठी जाणाऱ्या स्त्रिया, शरीरसौष्ठव, नर्तका यांचे बारकाईने काम केले आहे. तसेच आंबा, काजू, केळी, द्राक्षगड, कमळकर्दळ अशी अनेक शिल्पे आहेत. तसेच दीड ते दोन हजार वर्षापूर्वीचे समाज जीवनाचे दर्शन अगदी बारकाईने इथे कोरले गेले आहे. नरपट्टाच्या वरती देवकोष्ठी आहे. त्यामध्ये देवाची कोणतीही मूर्ती नाही. सातव्या शतकात चालुक्यांचे साम्राज्य होते. चालुक्य साम्राज्याचा राजा द्वितीय पुलकेशी याच्या काळात कोपेश्वर मंदिराचे बांधकाम सुरू झाले. परंतु पल्लवांबरोबर झालेल्या युद्धात पुलकेशीचा मृत्यू झाला. त्यामुळे मंदिराचे बांधकाम अर्धवट राहिले. पुढे बाराशे चौदामध्ये यादव सम्राट श्री सिंगनदेव यांनी कोपेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला. अल्लाउद्दीन खिलजी याने यादव साम्राज्याचा पराजय करून त्याने दक्षिण भारतात प्रवेश केला. नंतर दक्षिणेतील राज्यसत्ता मुघलांच्या हाती घेण्यासाठी Aurangzeb दिल्लीहून महाराष्ट्रात आला. या दरम्यान धार्मिक स्थानांना प्रचंड नुकसान झाले. अशाच एका आक्रमणात इथल्या शिल्पांची तोडफोड करण्यात आली. Khidrapur येथे असलेले हे कोपेश्वर मंदिर प्रत्येकाने आवर्जून बघावे असे आहे. हे मंदिर कलेच्या माध्यमातून समाजाला आकर्षित करणारे मंदिर आहे. येथील शिल्पकलेच्या सौंदर्याने आणि मंदिराला पुरातन वारसा लाभल्यामुळे पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. अशाच नवीन ठिकाणांचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.